लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai येथून नाशिककडे सोने चांदीच्या दागिन्यांचे कुरिअर नेणाऱ्या इको कारला घोटीजवळील माणिकखांब शिवारात अडवत चार ते पाच दरोडेखोरांनी टाकलेल्या दरोड्यात तब्बल तीन कोटी सदुसष्ट लाखाच्या ऐवजाची लूट करण्यात आलेली आहे. Mumbai आग्रा महामार्गावरील मुंडेगाव शिवारात गुरुवारी पहाटे तीनच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या प्रकारानं जिल्हा अक्षरशः हादरून गेलाय. पोलिसांनी संशयितांच्या शोधार्थ आता पथकं रवाना केलेले आहे. Mumbai शहरातील काळबादेवी येथील जय बजरंग कुरिअर सर्व्हिस सेवा कंपनीतर्फे सोने चांदीच्या दागिन्यांचे पार्सल पोहोचवण्याचे काम केले जाते. बुधवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास एम एच बारा यू जे एकोणऐंशी अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या इको कारमधून कंपनीचे मालक विष्णू सिंग यांनी कामगारांना दागिन्यांचे पार्सल भरून दिले, ज्यात नाशिक, धुळे, जळगाव येथील सराफ व्यावसायिकांच्या सोन्या चांदीची बिस्किटे आणि अन्य दागिने होते. गोपाल कुमार, अशोक कुमार तसेच चालक योगेंद्र शर्मा आणि आकाश तोमर हे नाशिकच्या दिशेने पार्सल घेऊन निघाले. गुरुवारी पहाटे तीनच्या सुमारास त्यांची कार घोटी टोलनाक्यालगत माणिकखांब शिवारात आल्यानंतर पाच ते सहा संशयितांनी अन्य इर्टिगा कार आडवी लावून पार्सल व्हॅन रोखली. संशयितांनी पार्सल व्हॅनजवळ जात चालकाला लोखंडी रॉडचा धाक दाखवत दरवाजा उघडण्यास धमकावलं. दरवाजा उघडताच संशयितांनी चालक बबलू उर्फ योगेश कुमार आणि आकाश तोमर यांना गाडीबाहेर ओढून त्यांच्या डोळ्यावर मिरचीची पूड फेकली. संशयितांनी गाडीचा ताबा मुंडेगाव शिवारातील धाब्यावर कार थांबवत सोन्या चांदीचे पार्सल काढून घेत पांढऱ्या रंगाच्या इर्टिगा कारनं नाशिकच्या दिशेनं धूम ठोकली. भेदरलेल्या कर्मचाऱ्यांनी नाशिक येथील अन्य कुरिअर कंपनीचे प्रेमसिंग यांना दूरध्वनीद्वारे घटनेची माहिती दिली. प्रेमसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घोटी पोलिसांना याबाबत घटनेची माहिती दिली. महामार्गावर तात्काळ यानंतर नाकाबंदी करण्यात आली. मुंडेगाव शिवारात झालेल्या धाडसी दरोड्याबाबत जिल्हा आणि घोटी पोलीस ॲक्शन मोडवर आलेले असताना याच कुरिअरच्या ऐवजावर चोरट्यांनी दुसऱ्यांदा डल्ला मारल्याचं उघड झालेलं आहे. काही वर्षांपूर्वी जय बजरंग कुरिअर सर्व्हिसचा पंच्याहत्तर लाख रुपयांचा ऐवज लुटल्याची घटना धुळे जिल्ह्यात घडलेली होती. तपासात कंपनीचाच मालक लुटीत सहभागी असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या होत्या. त्याच्याकडून सहासष्ट लाखांचा ऐवज हस्तगत करण्यात आलेला होता. अशातच दुसरी आता घटना घडलेली आहे. त्यामुळे तपासाच्या अनुषंगानं कुरिअर घेऊन जाणारे चालक आणि त्याच्यासोबत असलेल्या इसमांची देखील चौकशी करण्यात येत आहे. Mumbai आग्रा महामार्गावर माणिकखांब ते मुंडेगाव शिवार कायम गर्दीचं ठिकाण असताना धाडसी दरोडा पडल्यानं पोलिसांसमोर देखील तपासाचं आव्हान उभं ठाकलेलं आहे.
तर घोटी पोलिसांनी या धाडसी दरोड्याच्या अनुषंगानं Mumbai त जेथून कार निघाली तिथून कसून चौकशी केलेली आहे. घटनास्थळाचा मोबाईल डेटा, हॉटेल्सवरील सीसीटीव्ही कॅमेरे, टोल नाक्यावरून त्यांच्या वेळेत गेलेल्या गाड्यांची चौकशी केली जाते. तसेच कुरिअर कर्मचाऱ्यांनी Mumbai पासून लुटीच्या घटनास्थळापर्यंत कुणाकुणाशी संवाद साधला अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं शोधण्याचे काम स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांना आता करावे लागणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.